नमस्कार, मी आणि माझे सहकारी रणजित घाडगे, पत्रकार रणजित घाडगे, आम्ही दोघंही सध्या आहोत केज तालुक्यातील कासारी शिवारातील पाझर तलावाच्या या भऱ्यावर. खरं तर आम्हाला दोघांना अशी माहिती मिळाली होती की कासारीचा पाझर तलाव थोडासा पाझरू लागलेला आहे जास्त आणि कदाचित काही हानी होण्याची शक्यता आहे का, असं कोणीतरी नागरिकाकडून मी माहिती झाली त्यांनी प्रशासनाकडून. त्यानंतर मग मात्र आम्ही यायचं ठरवलं आणि स्वतःची सुरक्षा घेऊन या ठिकाणी पोहोचायचं ठरवलं. कारण आम्ही नक्कीच अशा ठिकाणी जाताना स्वतःची सुरक्षा आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. असं नाही की कुणी काही म्हटलं की लगेच पळत सुटले. पहिली गोष्ट अशी आहे की आपण कुठल्याही गोष्टीचा जेव्हा बातम्या आपल्याकडे येतात, कारण अशा काळात थोडा अफवा बी पसरण्याची शक्यता आहे. निश्चित कासारीचा हा पाझर तलाव खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. मात्र परिस्थिती अशी आहे की बाकी सगळी बाजू सुरक्षित आहे. मात्र जिथं सांडवा आहे कालव्याचा, या कालव्याचा तो प्रशासनानं इथं काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून फक्त JCB आणून काढलेला आहे, तो थोडा उकरून घेतलेला आहे. त्यामुळं असं काही इथं घाबरण्याचं किंवा कुठलीही परिस्थिती नाही. प्रशासनानं खूप, तालुका प्रशासनानं काळजी घेतलेली आहे. तहसीलदार महोदयांनी इथं या ठिकाणी काही JCB म्हणा किंवा इतर कर्मचारी पाठवून इथं जी आवश्यक आहे ती काळजी घेतलेली. माझ्या मागं बघू शकाल आपण की हा तलाव पूर्णपणे भरलेला आहे. आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे मी आणि माझे सहकारी पत्रकार रणजित घाडगे आम्ही दोघंही इथं आलो होतो. आपण बघू शकता या बाजूनं हा पाण्याचा जो सांडवा आहे या बाजूनं काढण्यात आलेला आहे, जो नियमित प्रमाण अगोदरचा आहे. आणि इथं एक बंधारा आहे, या बंधाऱ्यावरून पाणीही व्यवस्थित आता जात आहे. आणि एकूण इथं अशी काही परिस्थिती नाही आहे की एकदम सुरक्षित आहे. थोडक्यात हा तलाव एकदम सुरक्षित आहे. मात्र सध्या लोक कदाचित दुरून कुणीतरी काही म्हटल्यानंतर ऐकत असतात, बोलत असतात, तसं काही नाही आहे. एक गोष्ट मात्र निश्चित आहे, गेली 2-4 दिवसापासून म्हणा किंवा सतत या सीझनमध्ये झालेला पाऊस, अतिवृष्टी आणि आज 27 सप्टेंबर आहे, आज दिवसभर पाऊस सगळीकडे पडतोय. पुढेही आणखी 2-3 दिवस पावसाचा अंदाज सांगितलेला आहे, म्हणजे आपला धोका थांबलेला नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की नदीकाठचे लोक असतील किंवा मोठमोठे तलावाच्या आसपासचे असतील किंवा धरणाच्या आसपासचे लोक आहेत, यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. काळजी कशासाठी? पाऊस जर जास्तीचा झाला तर हे कालवे पूर्ण भरू शकतात आणि पाण्याचा विसर्ग खालच्या बाजूने जास्त होऊ शकतो. तलावाचाही तसंच आहे, धरणाचं तसंच आहे, सगळीकडे असंच आहे. अशा वेळी आपल्याला निश्चित असा अंदाज, सकाळी रात्री पाणी काहीच नव्हतं, मग आता तर कधीही पाणी जसा पाऊस पडेल त्या प्रमाणात पाणी खाली मोठ्या प्रमाणात जाऊ शकतं. जसं की धनेगावचं आपण बघितलं असेल, मांजरा नदी सध्या अगदी सिगोसिग भरून वाहू लागलेली आहे. अलीकडली बोबाटी नदी वरपगावची खूप मोठ्या प्रमाणात आहे. केवड नदी, खटकळ नदी जिला म्हणतात ती भरून वाहते आहे. केजरी नदी साधी आहे केजच्या जवळची, ती सुद्धा आता जवळजवळ पोटोपोट भरून वाहू लागलेली आहे. एकूण सांगायचं तात्पर्य आहे की निसर्गाचं हे चक्र आहे, यामध्ये पाऊस कधी किती होईल प्रमाण त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे. त्यामुळे आपण काळजी घेऊयात आणि एक दुसऱ्याला नक्की आपण सांगितलं पाहिजे म्हणून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. कुणाच्या मनात शंका राहू नये म्हणून हा प्रयत्न केलेला आहे.
आम्ही नक्कीच आमचे काही सहकारी पत्रकार केज तालुक्यातले चांगले आहेत, जागोजागी पोहोचून लोकांना अपडेट्स देऊ लागलेले आहेत आणि चांगली गोष्ट आहे. धरणाचे अपडेट्ससुद्धा मांजरा धरणाचे सतत देत आहेत. हालाकी केजला मांजरा धरणाचा कुठला धोका नसला तरी खालच्या लोकांना ते कळावं म्हणून हे सगळे पत्रकार कंपनी रात्रंदिवस जसं जमेल ज्याला तशा प्रकारे प्रयत्न करत आहेत. आम्ही असा प्रयत्न करू, आम्ही स्वतःला सुरक्षित ठेवून नक्कीच आता आम्ही जवळजवळ 2-2.5 किलोमीटर चालत या ठिकाणी आलोत आणि उद्देश हाच होता की खरा किमान जितकं जवळ जाता येईल सुरक्षित राहून तेवढं जवळ जाऊन हे अपडेट्स घ्यावेत. परंतु इथं आलो तर असं काही नव्हतं आणि सुरक्षित आहे सगळा कालवा धरण तलाव जो आहे तो. आणि बाकी ठिकाणचे मात्र आपल्याला अपडेट्स आम्ही नक्की देत राहू. धन्यवाद.